सय्यद शुजा, या सायबर तज्ज्ञानं केलेल्या दाव्याबाबत आता आपण अधिक चर्चा करूया. आपल्याबरोबर आहेत Prashant Mali, माहिती तंत्रज्ञान तज्ज्ञ. प्रशांतजी, सर्वप्रथम सांगाल की हॅकरनं जो दावा केलेला आहे त्याप्रमाणे खरोखरच EVMs hack होऊ शकतात का?
बिलकुल नाही. हा जो हॅकर असं जे म्हणतोय, जी त्याची मेथड आहे की शॉर्ट वेव्हजनी ह्याला हॅक करण्यात आलं म्हणून, तर ह्या शॉर्ट वेव्हज 100 मेगाहर्ट्सच्या खालच्या असतात आणि ह्याच्यामुळे काही डेटा ट्रान्समिट होत नाही. आणि ही जी EVM machine आहे त्या मशीनमध्ये अशी ट्रान्समीटर सिस्टमच नाही ज्याने काय डेटा तुमचा ट्रान्समिट करता येईल म्हणून. जर एकाच फक्त पद्धतीने तो EVM hack होऊ शकतो जेव्हा त्याच्यामध्ये एक सॉफ्टवेअर कोड असा एम्बेड केला जाईल जेव्हा मॅन्युफॅक्चरिंग होतं तेव्हा, आणि त्या कोडमध्ये जर आपण काही टॅम्परिंग केलं आणि तो एका पार्टीला फेवर करण्यात येत असेल तरच ते होऊ शकतं. पण मग ते मास स्केलसाठी करता येईल किंवा मास स्केलसाठी होऊ शकतं आणि ते आपण जेव्हा सॉफ्टवेअर रिव्ह्यू करतो त्याच्यामध्ये ते आपल्याला सापडू शकतं. त्यामुळे ही जी पद्धत हा म्हणतोय, तुम्ही जर बघाल तर तो म्हणतोय की ब्रेक्सिटचं पण मत हॅक झालं होतं. ब्रेक्सिटला तर आपण EVM वापरलंच नव्हतं, ते पूर्णपणे पेपर बॅलेट होतं. त्यामुळे ह्याच्या बोलण्यामध्ये इतकं काही तथ्य दिसत नाहीये. आणि हे जे टायमिंग याने केलंय आणि तो कुठून बोलतोय, म्हणजे अमेरिकेतनं बोलतोय असं तो बोलतोय कारण तो स्काईपवरनं बोलतोय, तो अमेरिकेतच आहे का कुठे आहे, तर हे सगळं पूर्ण इन्व्हेस्टिगेशनचा मामला आहे.
प्रशांतजी, मग काय सांगता येईल का, जसं तुम्ही म्हणालात की असं काही हॅक होऊ शकत नाही, मग सत्ताधारी असो किंवा कोणताही राजकीय पक्ष असो किंवा खाजगी कंपनी ज्यांनी ते EVM तयार केलेले आहेत, अशी EVMशी छेडछाड केल्यानं निकालांमध्ये किती फरक पडू शकतो?
EVMची जर छेडछाड झाली तर निकालांमध्ये भरपूर फरक होऊ शकतो, कारण मग कुठल्याही पार्टीला, एका पार्टीला फेवर होऊ शकतं किंवा एकाही पार्टीला फेवर नाही होऊ शकत किंवा नोटाच फक्त चालू शकतं. असं काही कोडमध्ये मॅनिप्युलेशन आपण करू शकतो. पण आता आपण जर EVMची रचना बघितली तर EVM हे एक सेमी ऑटोमॅटिक सेमी इलेक्ट्रॉनिक पद्धतीचं मशीन आहे. ते पूर्णपणे इंटरनेटला, म्हणजे ते इंटरनेटला कनेक्टेडच नाही आहे आणि एक मशीन दुसऱ्या मशीनला कनेक्ट होत नाही, एक मशीन ते मेन मशीनला कनेक्ट होते वगैरे, असं त्याची बनलेली सिस्टम आहे. तर ह्याला जर पूर्ण हॅक करायचं असेल तर विविध EVM machine hack करावे लागतील तुम्हाला. आणि ह्या अशा असंख्य EVM machine आहेत. या EVM machine ज्या बनवून घेतो आपण ते पण त्या ज्या कंपन्या आहेत त्या पण भारत सरकारच्या आहेत. म्हणजे ECIL जी कंपनी आहे ती भारत सरकारची आहे. तर ह्या ज्या कंपन्या आहेत त्या पण भारत सरकारच्या आहेत. त्याच्यामुळे तिथलं ऑडिट आणि ECने म्हणजे आपल्या इलेक्शन कमिशनने केलेलं ऑडिट ह्याच्यामध्ये काय सत्यता असती तर आपल्याला मानता आलं असतं की हा हॅक होऊ शकतो. ECने, इलेक्शन कमिशनने एक हॅकेथॉन पण ठेवलं होतं, तेव्हा लोकांना इन्व्हाइट केलं होतं आणि काही दोन पार्टीतली लोक गेली पण होती त्याच्यातले, आणि तेव्हा पण त्यांना काही तिथे हॅक करता आले नव्हते.
आपण जर कंट्रोल्ड एन्व्हायरमेंटमध्ये न ठेवता ओपन एन्व्हायरमेंटमध्ये ठेवून, म्हणजे त्याच्यामध्ये काही आधीच बदल करून मग हॅक करून दाखवणं हे वेगळी गोष्ट आहे आणि त्यांनी जे ॲक्च्युअल मशीन तुम्हाला दिले ते तुम्ही हॅक करून दाखवलं तर मग आपण असली मानता येऊ शकतं.
नक्की. खूप खूप धन्यवाद प्रशांतजी, झी 24 तासशी ही चर्चा केल्याबद्दल.